शिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार, तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयांचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रगटले ज्यांचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणूनी भक्तांचे मानस, तेथेची प्रगटे जगन्निवास. येच विषयी सुते इतिहास, शौनकादिकांप्रती सांगितला. किरात देशींचा राजा विमर्षण, परमप्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मद्यमांसी रत सदा. चतुर्वर्णाच्या स्त्रिया भोगीत, निर्दय अधर्मेची वर्तत, परी शिवभजनी असे रत, विधीने पूजित नित्य शिवाशी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती, परमचतुर गुणवती, पतिप्रते पुसे एकांती, कापट्यरीती टाकुणिया. म्हणे शिवव्रत आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीत नृत्य स्वयं करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्षण, वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाम नगरी, सारमेय होत सुंदरी. तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतोणी, बलिपिंड प्राप्त होईल म्हणोनी. मागुती दाटाविता त्यांनी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन, तवतीही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे लक्षुण, तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करुण, आता राजदेह पावलो जाण. परी श्वानाचे दुष्ट गुण, नाना दोष आचरे. कुमुदवती म्हणे तुम्हासी पूर्व ज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्षण, कंपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरून, पाठी लागला पक्षी शेण. शिवालयास प्रदक्षिणा तीन, करून बैसलीस शिखरी. तू श्रमलीस अत्यंत, तुझ शेण पक्षी मारीत. शिवसदना समोर शरीर पडता, ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुदवती म्हणे रायास, तू त्रिकालज्ञानी पुण्यपुरुष. तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, ऐके मृगनेत्रे इभगमणे. सिंधू देशीचा नृप इंदू वदने, होईल पुढिलिये जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी, मज लागे राजसेवरीसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी, होईन सत्य गुणसरिते. तू कलिंग कन्या होऊन, मजवरीशी सत्य जाण. चौथे जन्मी गांधार राव होईन, तू मागध कन्या होऊनी वरिसी मज. पाचवे जन्मी अवंती राज, दाशार्य कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनरपती सहज, तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्य राजा होईन, तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून, शत्रुदंडीन शिवप्रतापे महाधर्म वाढवीत. जन्मजन्मी शिवभजन करीन, मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावणा. शरण रिघेन अगस्तीस, शैव दीक्षा घेऊन निर्दोष. शुभवदने तुझ समवेत कैलास पद पावेन निर्धारे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती, तितुकेही जन्म घेऊन तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊनी अंती, अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा, वर्णून शके द्रुहीन सुत्रामा. वेदशास्त्रांसी सीमा, न कळे ज्याची वर्णावया. ऐकून शिवगुण कीर्तन, सद्गद न होय जयांचे मन. अश्रुधारा नयन, जयाचे कदा न वाहती. धिक त्यांचे जिने धिक कर्म, धिक् विद्या धिक धर्म. तो वाचोनी काय अधम, दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐक शिवभजनाची थोरी. उज्जयिनी नामे महानगरी, राव चंद्रसेन राज्य करी. न्यायनीती करुणिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर, त्याचे भजनी रतन रूपवर. मित्र एक नाम मणिभद्र, प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र, देशिक सर्वज्ञ दया सागर. शिष्य भाविक आणि उदार, पूर्वसकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता, पुत्रभक्त आणि सभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरस वक्ता, होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस, मुक्ताफळ सुढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरु तोची विशेष, हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन, मित्र मणिभद्र अति सुजाण. तेने एक मणी दिधला आणून, चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श, होय चामीकर बावन कस. सर्प व्याघ्र तस्कर वास, राष्ट्रांत नसे त्याकरिता. त्या मण्यांचे होते दर्शन, सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक अवर्षण, दारिद्र्य नाही नगरांत. तो कंठी बांधिता प्रकाशवंत, राव दिसे जैसा पुरुहूत. समरांगणी जय अद्भुत. न ये अपयश कालत्रयी, जे करावया येती वैर. ते आपणची होती प्राणमित्र. आयुरोग्य ऐश्वर्य अपार, चढत चालिले नृपांचे. भूप तो सर्व गुणी वरिष्ठ, की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भाव रत्नांचा मुकुट, समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरींचा मराळ, की शांती उद्यानींचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानामृताचा विशाळ, कूपची काय उचंबळला. ऐश्वर वाढता प्रबळ, द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मणी मागो पाठविती सकळ, स्पर्धा बळे वाढविती. बहुतांशी असह्य झाले, अवनीचे भूभुज एकवटले. अपार दळ घेऊनी आले, वेढिले नगर रायांचे. इंदिरावर कमलदल नयन, त्यांचे कंठी कौस्तुभ जाण. की मुडानी वर मौळी रोहिणी रमण, प्रकाश घनमणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित, म्हणून नृपांनी पाठविले दूत. मग राव विचारी मनात, कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण, त्यांची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण, तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन, अतिविद्या अतिप्रीती पूर्ण, अतिभोग अतिभूषण, विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन, मनी जरी द्यावाया लागून, तरी जाईल क्षात्रपण, युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर, करुणा सिंधू कर्पूर गौर, जो दिन रक्षण जगत उद्धार, वज्रपंजर भक्तांसी, त्यासी शरण जाऊ ये अवसरी. जो भक्ता काच कैवारी, तो त्रिपुरांतक हिमनग कुमारी, प्राणवल्लभ जगदात्मा. पूजा सामुग्री सिद्ध करून, शिवमंदिरी बैसला जाऊन, सकळ चिंता सोडून, विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान, युद्ध करीती शिवस्मरून. महायंत्राचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन, चंद्रचूड आराधी प्रीती करून, करी श्रौत मिश्रित त्र्यंबक पूजन, मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वींचे भूपाळ, परिचिंतारहित भूपती प्रेमळ. देववारी वाद्यांचा कल्लोळ, चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करी महापूजन, पौरजन विलोकित मिळोन. त्यात एक गोपगृहिणी पतिहीन, कुमारकडीये घेऊन पातली. सहा वर्षांचा बाळ, राजा करिता पूजा करिता पाहे सकळ. निरखोनिया वाढवेळ, गोपगृहिणी आली घरा. कुमारकडे खालता उतरुण, आपण करी गृहींचे कारण. शेजारी उद्धस तृण सदन, बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून, मृत्तिकेची वेदिका करून, दिव्य शिवप्रतिमा मांडून, करी स्थापना प्रीतीने. कोणी तुझे नाही तेथ, लघु पाषाण आणून त्वरित, पद्मासनी पूजा यथार्थ, पाषाणची वाहे प्रीतीने. राजा पूजा मनात आठवून, पदार्थ मात्र विषयी वाहे पाषाण. धूप दीप नैवेद्य पूर्ण, तेणेची करुणी करीतसे.
अर्धतृण पुष्प सुवासहीन तेची वाहे आवडी करुण, नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी शिवावरी मृत्तिका उधळी, मृत्तिकाची घेऊनी करकमळी पुष्पांजली समर्पित. एवराय ऐसे केले पूजन मग मानस पूजा कर जोडून, ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून येबा करी पुत्रा भोजन, बहुवेळा हाक फोडून पाचरिताने दी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊनी पाहे तव शून्य गृही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काये चाल भोजन झडघरी. परिनेदी प्रत्युत्तर मातेने क्रोधे करुणी सत्वर, त्याचे लिंग आणि पूजा समग्र निरगुणिया झुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणून हस्तकी धरुणी ओढीत, बाळ नेत्र उघडोनी पाहत तव शिवपूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बडवून, दुःखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता. गली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन, जीर्ण वस्त्र पांघरून तृणसेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन, तव दयाळ उमा रमण अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते जय जंजर, झाले रत्न खचित शिव मंदिर. हिऱ्यांचे स्तंभ वरी शिखर, नाना रत्नांचे कळस झळकती. चारीद्वारे रत्न खचित, मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजित. चंद्रप्रभे होण अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहात, तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त, बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन, बाळे केले प्रीती करोन. षोडोपचारे पूजा समर्पण, पुष्पांजली वाहतसे. शिवनामावळी उच्चारित, बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित, प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी, मम मातेने तुझी पूजा भंगिली. तो अन्याय पोटात घाली, चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शन आणि तो येथ, म्हणून गेला आपुले गृहांत. तव ते देखिले रत्न खचित, माता नेत्रिस्त दिव्य मंचकी. पहिले स्वरूप पालटून, झाली ते नारी पद्मीन. सर्वालंकारे करुण, शोभायमान पहुडली. तीस बाळके जागे करून, म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चहूंकडे विलोकून, अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरुणी दृढ बाळ, जीवालय आली तात्काळ.
म्हणे धन्य तू शिवदयाळ, धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृहा धावून, चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करुण, धरी चरण बाळकाचे. शंकराचे अद्भुत करणी, राव आश्चर्य करुणी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी, धावती बाळ पाहावया. दिगंतरी गाजली हाक अभूत, बाळकाशी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत, जन अपार पाहावया. चंद्रसेन राया प्रती, नृपवर्णीचे सांगोनी पाठवीती. धन्य धन्य तुझी भक्ती, गिरिजावर प्रसन्न तू ते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना, तुझ्या भेटीसी येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना, कैलास राणा प्रसन्न ज्याशी. ऐसे ऐकता चंद्रसेन, प्रधाना समेत बाहेर येऊन, सकळ रायांसी भेटून आला मिरवत घेऊनी. अवंती नगरींची रचना, पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरींत श्रेष्ठ जाना, उज्जयिनी नामतियेंचे. राजे सकळ कर जोडून, शिवमंदिरा पुढे घालीती लोटांगण. त्या बाळकासी वंदून, आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जे शिव प्रसन्न, तै तृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते पूर्ण मित्र होऊन, ओंगळती सर्वस्वे. गृहींच्या दासी सिद्ध होऊन, मग मागता पूर्वी ती इच्छिले पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन, कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडिता, पांगुळ पवना पुढे धावत. जन्मांध रत्ने पारखीत, मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भडंग भाग्य परम, तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम, चिंतामणी येत हाता. त्रिभुवन भरी कीर्ती होय, राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खणू जाय, तेथे तेथे निधाने सापडता. अभ्यास न करिता बहुवस, सापडे वेदांचा सारांश. सकळा कळा येती हातास, उमाविलास भेटे जेव्हा. गोपीती म्हणे गोरक्ष बाळ, त्यासी गोवाहन प्रसन्न झाला. गो विप्र प्रतिपाळी स्नेहाळा, धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत, सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रगटला हनुमंत, वायुसुत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर, भूगर्भ रत्न मानस संतापहर. वृत्रारी शत्रू जनक नगर, दहन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन, उर्मिला जीवन प्राण रक्षण. ध्वजस्तंभी बैसोन, पाळी तृतीय नंदन पृथेचा.
ऐसा प्रकटता मारुती समस्त क्षोणी पाळ चरणी लागती. राघव प्रिय कर बाळाप्रती हृदयी धरुणी उपदेसी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेश साक्षात रुद्र. न्यास मातृका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात झाला चतुर्दश विद्यावंत. चतुषष्टी कळा आकळीत जैसा अमलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायू कुमार. सकळ राव करीती जय जयकार पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढीस नंद जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंस दमन. शिशुपालांतक कौरव मर्दन पांडव पाळक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळेचे मणी परतोणी येती अवतार स्थिती तैसेची. समस्त मास तिथी वार तेच परत ती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळभूषण बोलून पावला तेथेची अंतर्धान. सर्व भूभुज म्हणती धन्य धन्य सभाग्यपण श्रीकरांचे. ज्याचा श्रीगुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळवीत सर्व भूपांते. वस्त्रे भूषणे देऊनी बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुणी श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती याचकांचे आर्त पुरवीती. शिवलीलामृत श्रवण करीती अंती शिवपदाप्रती पावले. हा अध्याय करिता पठण संतती संपत्ती आयुष्य वर्धन. शिवार्जनी रत ज्यांचे मन विघ्ने भीती तायासी. शिवलीलामृत ग्रंथ वारसमणी देखोनी विकसती सज्जन कमळिनी. जीव शिव चक्र वाके दोणी ऐक्य येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त ते अंधारी लपती दिवांभात. शिवनिंदकांसी वैकुंठनाथ महानरकांत नेऊनी घाली. विष्णू निंदक जे अपवित्र त्यासी कुंभी पाकी घाली त्रिनेत्र. एवं हरिहर निंदकांशी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यती वर्य श्री भक्त कैलासाचळ निवासिया. श्रीधर वरदा मृडानी प्रिया तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड चतुर्थाध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभं भवतु.